नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे, अरे आता बस झालं, खाली बसा. दोन चार दिवसापूर्वी सोशल मीडियात एक पोस्ट व्हायरल झाली होती. पोस्ट होती की तुमच्या भागात खासदारांनी केलेली कामे सांगा. पोस्ट होती बोल बिंदास धुळेकर या Facebook पेजवर. अर्थातच धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे लोकसभा मतदारसंघात खासदारांनी केलेली कामे सांगा या पोस्टवर अनेक सामान्य लोकांनी आपापली मतं व्यक्त केली आणि चर्चा धुळे शहरात सुरू झाली. चर्चा खुंटा खुंटावर सुरू झाली आणि या चर्चेमधूनच अनेक प्रश्न निर्माण झाले. राजकारणी लोक असं म्हणतात की विकास करायचा असेल तर सत्तेत जावं लागतं. मी तर म्हणतो हे आपल्या डोळ्यासमोर डोळ्यावर धुळफेक करत असतात. असं काही नसतं, फक्त इच्छाशक्ती असायला हवी. विकास करण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. धुळे शहराचा आमदारच घ्या ना, एम I am पक्षाचा आमदार यांनी संपूर्ण धुळे शहरात, मग तो मुस्लिम वस्ती असो, हिंदू वस्ती असो, ख्रिश्चन वस्ती असो किंवा दलित वस्ती असो, सगळीकडे विकासाची कामं केली आहेत. एम I am पक्ष हा काही सत्तेत नाही, सत्तेत नसूनही एवढी कामे धुळे शहरात झाली. विचार करा. मी इथे एम I am पक्षाचा वकील नाही, एम I am पक्षाची वकिली करत नाही, मी एम I am पक्षाचा चाराण्याचा सदस्य देखील नाही, परंतु जे सत्य आहे ते मी आपल्या समोर सांगत आहे. आणि विकासाच्या गोष्टीने, विकासाच्या दृष्टीने, विकासाच्या बाजूने मी असेल आणि म्हणूनच मी हे उदाहरण तुम्हाला देत आहे. अशातच धुळे जिल्ह्यात भारतीय जनता पक्षात दोन गट निर्माण झाले आहेत. मग हे दोन्ही गट खासदारांना मदत करतील का, अशी चर्चा धुळे शहरात सुरू झाली आहे. दोन टर्म विचार करा, दोन टर्म खासदारांना, खासदार साहेबांना धुळे लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांनी भरभरून तुमच्या झोळीत, अर्थातच खासदारांच्या झोळीत मतदान टाकले. दोन्ही टर्म मतदारांची निराशा झाली का, निराशा झाली का, असेही प्रश्न या निमित्त उपस्थित होत आहेत. गेली दहा वर्ष किती प्रकल्प धुळ्यात आणले यासारखे अनेक प्रश्न धुळ्याची जनता, धुळेकर नागरिक, धुळे लोकसभातील मतदार तुम्हाला विचारत आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघाचा तुम्हाला सवाल आहे की धुळ्यामध्ये दहा वर्षामध्ये किती प्रकल्प धुळ्यात आणले. आणि धुळ्याच्या जनता हेही विचारत आहे की खासदार साहेब टक्केवारीत तर अटकले नाही ना, खासदार साहेब टक्केवारीत तर अडकले नाही ना. बोल बिंदास धुळेकर या पेजवर पंच्याऐंशी टक्के नागरिकांनी या पेजवर कशा पद्धतीने कमेंट केली आहे ते नावासकट आणि कमेंट सकट मी तुमच्या समोर मांडतो. पिनू सूर्यवंशी लिहितात, ते म्हणतात यांच्या विरोधात मतदान करू नका यावेळेस. रवींद्र जाधव म्हणतात मी तर म्हणतोय ना मतदानच करू नका. आपल्या दारापुढे येतात, खोटी आश्वासने देतात, पाय पडतात, हात जोडतात, भूलतापा देतात आणि आपले वोट घेऊन जातात. अशा खासदारांना यावेळेस सबक शिकवा असं ते म्हणतात. काय कामं केली यांनी तर मतदान करणार नाही असं ते सरळ लिहितात. आणि योगेश सोनार म्हणतात, पुढे योगेश सोनार असं म्हणतात पैसे देऊन मॅनेज करून तिकीट मिळवले यांनी. किरण कुमावत म्हणतात केलं ना, चंदू चव्हाणला सोडवून आणलं पाकिस्तानातून. पुढे ते म्हणतात या व्यतिरिक्त काही केलं नाही. मनोहर धात्रक म्हणतात धुळ्यामध्ये मुलांसाठी मोठा दवाखाना सुरू केला आहे. शिवाजी भावे म्हणतात अरे खासदार कोण आहे तेच माहित नाही. पंकज गोरे म्हणतात बिनकामाचा खासदार. गजानन अहिरराव म्हणतात वीस टक्के माझे, बाकी सर्व तुम्ही वाटून घ्यावे, महापालिका आपली आहे, मंत्रीपद नको पण महापालिका द्या तेवढी, महापालिका द्या तेवढी. सागर गोरे म्हणतात आठ दिवसात एकदा पा एकदा तरी पाणी येतं. भूषण चौधरी म्हणतात झिरो. आनंद जावडेकर म्हणतात खासदार सांगतात मोगलाई भाग माझ्या मतदारसंघात येत नाही. सुरुवात अशी होते तर काम काय होईल. जुन्या महापालिकेजवळ अक्कलपाडा धरणातून नवीन मशिनरीद्वारे नवीन मशीनद्वारे दररोज पाणी पुरवठा केला जात आहे असे बॅनर लावले होते. धुळ्यातील नागरिकांना रोज पाणी तर मिळतच नाही, पण खासदारांनी कधी आपल्या घरातील नळ तपासावे, त्यात रोज पाणी येतं का? का जुमले बाजारांच्या शाळेत शिकून खासदार ट्रेन झाले आहेत म्हणून आता नरडाणापर्यंतची कामाची फेक बातमी पसरवत आहेत. अविनाश वाडेले म्हणतात झिरो झिरो झिरो. मुकेश चौधरी म्हणतात छान रोड केले ना धुळ्यामध्ये, रामनगर ते संगमा चौक. मुकेश चौधरी पुढे म्हणतात एकच आशा होती मोठा प्रकल्प धुळ्यात आणला, धुळ्यात आणा. चंद्रकांत महाजन म्हणतात खासदार कोण आहे तेच माहित नाही. कबाडी धुळे लोकसभा म्हणतात या खासदारांना खासदाराचे काय काम असते तेच माहित नाही. झाकण झुला उठला की सुटला नगरसेवकांच्या दोनशे मीटरच्या रस्त्याचं भूमिपूजन करायला.
वॉल कंपाऊंडच्या भूमिपूजन उद्घाटन करायला हे काय खासदाराची कामं आहेत का? मंत्री असून सुद्धा दोनशे मीटरच्या कामाचे उद्घाटन करणे, वॉल फिल्टर वॉल वॉलचे वॉटर फिल्टर उद्घाटन करणे याचा समाधानी मानणारा खासदार आहे, याचं समाधानी मानणारा खासदार आहे. संदीप बाबा खोपडे म्हणतात फक्त टक्केवारी. विनू सूर्यवंशी पुढे म्हणतात सर्वांना विनंती आहे, आपल्या धुळ्याचा विकास करायचा असेल तर या माणसाला जर तुम्ही मोदीकडे पाहून मतदान केले तर फार मोठे नुकसान धुळ्याचे होईल. विरोधकाला एक वेळ संधी द्या किंवा नोटा नोटाला टाकले तरी चालेल, पण या माणसाला मतदान करू नका. योगेशभाई म्हणतात काहीच केले नाही. अभिजित ब्राह्मणे म्हणतात इंदोर मनमाड मार्गाचे बटन दाबून नऊ वर्षे झाली हो खासदार डॉक्टर साहेब, तरी सुद्धा बटन दाबून ते बटन अडकलं की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. सोमनाथ चौधरी म्हणतात आमचा भाग पाहिला तरी आहे का या खासदारानं? काम तर लांबच, त्याला आधी सांगा, फिरावा लागतो मतदारसंघ, पिंजून काढावा लागतो मतदारसंघ. योगेश सोनार म्हणतात आउट. अशा अनेक नागरिकांनी या पेजवर कमेंट केलेल्या आहेत. म्हणजेच याचा अर्थ काय तुम्ही विचारा, तुम्ही विचार करा आणि कमेंटमध्ये व्यक्त व्हा. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला किंवा ही बातमी आवडली तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, जर का आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या बातमीला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.